कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
देशात नरेंद्रभाई मोदी यांचं पूर्ण एक पर्व चालू आहे की तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदी हे देशाचे पंतप्रधान व्हायलाच पाहिजे व देशासाठी नरेंद्र पो मोदी साहेब हे पुन्हा पंतप्रधान व्हावेत आणि हे फक्त देशाच्या हितासाठी आहे. त्याचकरता येत्या तेरा मेला आपल्या रावेर मतदारसंघातील रक्षाताई खडसे यांनाही तुम्ही वोटिंग करायचे सर्वांनी. तापमानाचा पारा खूप तीव्र असेल, तर त्या दिवशी प्रत्येकाने सकाळी उन्हाच्या आत लवकरात लवकर कमळाचं बटन दाबून रक्षाताईला भरघोस मतांनी निवडून द्यावे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.